नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात सप्टेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर मराठवाड्याच्या उत्तर भागात आणि पूर्व भागात कडकडाटी पाऊस पाहायला मिळाला. पश्चिम विदर्भातही बऱ्यापैकी पाऊस झाला, तर पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होता. जळगावमध्ये पावसाच्या नोंदी झाल्या. धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलका पाऊस झाला. कोकणातही किनारपट्टीला हलका आणि अंतर्गत भागांमध्ये मध्यम पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. तर मध्य महाराष्ट्रातील बराचसा भाग आहे ज्या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे सुद्धा पाहायला मिळाले. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरामध्ये जे काय कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि लवकरच बंगालच्या उपसागरात अजून एक नवीन डिप्रेशन या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रापासून पाहायला मिळेल आणि हे डिप्रेशन ओडिशाच्या उत्तर किनारपट्टीच्या आसपास जाईल आणि तिथून पुढे झारखंड, छत्तीसगडकडे असा याचा मार्ग राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तुर्तास ही सिस्टीम आपल्यापासून खूप दूर आहे, पण याचा प्रभाव आपल्याला विदर्भ मराठवाड्यात गेले काही दिवस पाहायला मिळतोय. पण आता हळूहळू याचा प्रभाव असेल फक्त विदर्भाच्या भागापुरता मर्यादित राहील. इतर ठिकाणचा याचा प्रभाव हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आस असल्याकमचा पट्टा जो की राजस्थानपासून या सिस्टीमपर्यंत विस्तारला आहे. चक्राकार वारे राजस्थानवरती आहेत आणि अजूनही राजस्थानमधून मान्सून माघारी फिरण्यासाठी येत्या दहा ते पंधरा दिवसात वातावरण अनुकूल बनेल अशी शक्यता मॉडेल्स दाखवत नाहीत. साधारणतः जी काय सर्वसाधारण तारीख आहे परतीच्या पावसाची राजस्थानमधून सुरू व्हायला पाहिजे तो सतरा सप्टेंबर ही तारीख आहे. पण अजूनही सतरा सप्टेंबरला राजस्थानमध्ये हवेची उलटी चक्राकार स्थिती निर्माण होण्याची शक्यता सध्या मॉडेल्स दाखवत नाहीत. बाकी त्याच्याबाबत जेव्हा क्लिअर अपडेट्स येतील तेव्हा आपण तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्याच्याबाबतचे अपडेट्स देऊच. पण त्या अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी आज सायंकाळी सव्वा पाच वाजताची सॅटेलाईट इमेज पाहिली तर मराठवाडा विभागात, विदर्भाच्या पूर्व भागात आणि पश्चिम भागातही पावसाचे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. इकडे रायगड, सिंधुदुर्गमध्ये पावसाचे ढग आहेत. रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी, कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यात काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत. एकंदरीतच जर रात्रीचा अंदाज पाहिला तर हे ढग दक्षिण पूर्वेकडे सरकत आहेत. म्हणजे जो गेवराईच्या आसपास सव्वा पाचच्या आसपास पाऊस सुरू होता तो आता माजलगाव, बीड, वडवणीच्या आसपास सरकेल. त्यानंतर रात्री हा पाऊस पर अंबाजोगाई, परळी वैजनाथच्या आसपासही होण्याची शक्यता राहील. रेणापूर, लातूर, चाकूर या ठिकाणीचा पाऊस जो आहे तो पुढे दक्षिण पूर्वेतील जे काही तालुके आहेत उदगीरच्या आसपास हे ढग सरकतील. धाराशिवमध्ये सुद्धा कळंबच्या आसपास धाराशिवमध्ये पावसाचे ढग आहेत. हे ढग पुन्हा एकदा औसा, निलंगाकडे जाण्याची शक्यता आहे.
तसेच बार्शीमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यासोबत सांगोल्याच्या आसपास हलक्या थोड्याफार पावसाच्या सरी होतील, मोठा पाऊस नाही. जतमध्ये कुठेतरी हलका पाऊस होईल. मिरजमध्ये सुद्धा हलक्या पावसाच्या सरी राहतील. कोल्हापूरमध्ये पाहिलं तर घाटाकडील भागांमध्ये हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. सातारच्या घाटाकडे हलका पाऊस, पुण्याच्या घाटाकडे हलका पाऊस पाहायला मिळेल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच तालुक्यांमध्ये किंवा गोव्यापर्यंत सर्वच तालुक्यांमध्ये पाऊस हा पाहायला मिळेल, पण सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल. काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी या रात्रीसाठी राहतील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही थोड्याशा हलक्या पाऊस सरी आज रात्री होऊ शकतात. तसेच इकडे सोयगाव, सिल्लोड, फुलंब्रीच्या आसपासचे पावसाचे ढग आहेत ते जालना इकडे सरकतील. भोकरदनच्या आसपास, बदनापूरच्या आसपासच्या, अंबडच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. त्यानंतर इकडे जो देऊळगाव राजाच्या आसपास पावसाचा ढग आहे तो थोडासा पूर्वेकडे जाऊन लोणारच्या आसपास पाऊस होईल. त्याचप्रमाणे इकडे जिंतूरच्या आसपास पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर इकडे पा पालमपाथरीच्या आसपासच्या भागांमध्ये, गंगाखेडच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच किनवटच्या आसपास जे काही ना नांदेडमधील जे काही तालुके आहेत या तालुक्यांमध्ये आपल्याला आज रात्री पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच संग्रामपूर, मलकापूर, शेगाव या ठिकाणीही पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. अकोल्यामध्ये अकोट तेल्हाराच्या आसपास थोडेसे हलक्या सरी होतील, विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. नागपूरमध्ये पाहिलं तर हिंगणा, नागपूर ग्रामीण, उमरेड, भिवापूर या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. समुद्रपूरच्या आसपासही पाऊस होईल. त्यानंतर भद्रावतीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. तसेच देसाईगंज, कुरखेडाच्या आसपास आज रात्री पाऊस राहील किंवा इकडे तुमसरच्या आसपास पावसाची शक्यता ही आज रात्री आपल्याला पाहायला मिळेल. आणि एकूणच जर आपण जिल्हानिहाय अपडेट्स पाहिल्या तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचे काही भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोलीचे काही भाग, यवतमाळ, वाशिम, अकोल्याच्या काही भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा रात्री पाऊस होईल. तसेच इकडे घाटात आणि कोकण किनारपट्टीला रात्री थोड्याफार पावसाच्या नोंदी या पाहायला मिळतील. हा आज रात्रीसाठीचा अंदाज झाला. त्यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या जे काय बंगालच्या उपसागरातील सिस्टीम आहे त्याचा प्रभाव म्हणून विदर्भात गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. खास करून दक्षिणेकडील जे तालुके आहेत अहेरी, एटापल्ली, सिरोंचा, भामरागडच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता थोडी अधिक आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळचे काही भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो.
त्यानंतर मराठवाडा विभागात जो पाऊस होत होता अशी शक्यता दाखवत आहेत मॉडेल की त्याच्यात थोडीशी कम कमतरता येईल, पाऊस थोडासा कमी होऊ शकतो. तरीही जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, बीड, सोलापूर, नगरचे पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, जालना हा जो काही पट्टा आहे या भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर एखाद्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता थोडी कमी झालेली आहे. तसंच स्थानिक पातळीवर ढग निर्मि निर्मिती झाली तर पाऊस होईलच. किनारपट्टीला आणि घाटाच्या आसपास मध्यम पावसाची शक्यता, हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. राहिलेल्या राज्याचे अंतर्गत भाग आहेत मध्य महाराष्ट्राचे नंदुरबार, धुळे, नाशिक, नगरचे बरेचसे भाग, सोलापूरचे बरेचसे भाग, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर विशेष मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये नाही. काही ठिकाणी हवामान कोरडे सुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये एक दिवसा ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, नगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यासोबत नाशिक घाट आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नाशिकचे इतर राहिलेले भाग असतील किंवा कोल्हापूरचे इतर राहिलेल्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊसच होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यासोबत पुणे घाट, सातारा घाटमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेत. पण याही जिल्ह्यांच्या घाट विभाग सोडून इतर ठिकाणी हलक्या पावसाचाच अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, सोलापूर, सांगली या ठिकाणी क्वचितच हलक्या पावसाची शक्यता किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.